जय जय रघुवीर समर्थ. सौंदर्य स्वस्त आहे पण चरित्र महाग आहे. शरीर स्वस्त आहे पण जीवन महाग आहे. घड्याळ स्वस्त आहे पण वेळ महाग आहे. मैत्री स्वस्त आहे पण प्रामाणिकपणा महाग आहे. आणि प्रामाणिकपणा हाच खऱ्या माणसाचा भाव आहे. मित्रांनो, जवळच कोणी रुसला, रागावला तर त्याची समजूत काढण्यात पुढाकार घ्या, कारण आडमुठेपणाच्या लढाईत दुसऱ्यांचं ऐकून एका चांगल्या नात्यांचं वाटोळं व्हायला वेळ लागत नाही. दुसऱ्याला बोलण्याआधी एकदा का होईना स्वतः विचार करा, कारण मनाला लागलेली जखम लवकर बरी होत नाही. विश्वासघात हा ठरवूनच केला जातो, तो कधी चुकून होत नाही. आयुष्याची खरी किंमत आणि त्रास हा तेव्हाच कळतो जेव्हा हादरलेल्या मैदानात पुन्हा संघर्षाची तयारी करावी लागते. सुदामाला जसा कृष्ण भेटला तसं प्रत्येकाला कोणी ना कोणी साथ देणारा मित्र या जगात असतोच. राग हा माणसाला संपवत असतो, पण रागात एक पाऊल मागे आलो की पुढील आयुष्य जगायला संधी मिळते. मित्रांनो, स्वतःपेक्षा जास्त महत्त्व कुणालाच देऊ नका, कारण आपल्याला सवय असते समोरच्याला इज्जत द्यायची, पण सगळ्यांना सवय नसते आपण दिलेली इज्जत स्वीकारायची. सुखाची नशा चढली की स्वतःशिवाय सगळे तुच्छ वाटायला लागतात. जेव्हा दुःखाची चाहूल लागते तेव्हा ती धुंदी उतरायला लागते, पण तोपर्यंत बरीच नाती आणि मैत्री तुटलेली असतात. देवावर सोपवण्याचा अधिकार हा फक्त त्यांनाच असतो ज्यांनी आपलं कष्ट प्रामाणिकपणाने केलेलं असतं. माणूस कितीही खुश असला तरी जेव्हा तो एकटा असतो तेव्हा तो फक्त त्याच व्यक्तीची आठवण काढतो ज्या व्यक्तीवर तो जीवापाड प्रेम करतो, आणि हे प्रेम कधीच कमी होत नाही. मित्रांनो, एखाद्याला गमवायच्या भीतीने मन कालांतराने लाचार जीवन जगायला लागतं. एकदा कर्तृत्व सिद्ध झालं की संशयाने बघणाऱ्या नजरा आपोआप आदराने झुकतात. दुसऱ्यांसाठी जगता जगता स्वतःसाठी जगायचं राहून जातं आणि दुसऱ्यावर प्रेम करता करता स्वतःवर प्रेम करायचं राहून जातं. आनंद देणाऱ्या माणसांना आशीर्वादांचे व्याज मिळत राहतात, तर दुसऱ्याला वेदना देणाऱ्या माणसांना जन्मभर तळमळीची हप्ते भरावे लागतात. फक्त दुसऱ्यांचं चांगलं करण्याची भावना नेहमी मनात ठेवा, आयुष्यात कधीच काहीच कमी पडणार नाही. मित्रांनो, पात्रता नसलेल्या व्यक्तीला प्रमाणापेक्षा जास्त आदर दिला की तो आपल्याला तुच्छ समजायला मागे पुढे पाहत नाही.
प्रत्येक दिवशी जीवनातला शेवटचा दिवस म्हणून जगा आणि प्रत्येक दिवशी जीवनाची नवीन सुरुवात करा. एक वेळेस सगळी नाती दुरावतील, पण एक असं नातं असतं ज्यात शेवटच्या श्वासापर्यंत एकमेकांच्या आधाराची गरज असते. म्हणूनच जे दिवस सुखाचे असतात त्या दिवसात ते सुख देता आलंच पाहिजे. जिवंत असताना मिळालेला एकटेपणा आणि मेल्यानंतर झालेली बिनकामाची गर्दी जगण्यापेक्षा मरणालाच जास्त किंमत देऊन जाते. प्रत्येकाला खोटं बोलणारी माणसंच नेहमी गोड वाटतात आणि खरं बोलणारी माणसं कडू वाटतात, कारण हा निसर्गाचा नियम आहे. गोड साखर रोग निर्माण करते आणि कडुलिंब औषधाचं काम करतो. लाईफमध्ये खूप दुःख असून सुद्धा हसत जगणं हे कोणालाही जमत नाही. मेहनतीला जोड प्रामाणिकपणाची असेल तर धनासोबत मनाची सुद्धा दौलत वाढत जाते. जेव्हा आरसा आपल्या चेहऱ्यावरील डाग दाखवतो तेव्हा आपण आरसा फोडत नाही, तर तो डाग साफ करण्याचा प्रयत्न करतो. त्याचप्रमाणे एखाद्याने जर आपला दोष दाखवून दिला तर त्याची साथ सोडायची नसते, आपण आपला दोष सुधारायचा असतो. मित्रांनो, आयुष्याचा प्रवास करत असताना आपली खरी संपत्ती कोणती आहे याचा आपण कधी विचार केलाय का? तर मित्रांनो, या गोष्टीचा विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. चांगलं जीवन जगण्यासाठी आयुष्यात खूप लोकांच्या सोबतीची आणि सहकार्याची गरज नसते. फक्त गरज असते ती एका चांगल्या विचाराच्या व्यक्तीची, जी आपल्या भल्याचे कारण ठरू शकते. सतत वाद होत असतील तर स्वतःलाच बदलून घ्या, नक्की शांतता मिळेल. भ्रम असतो माणसाचा की सगळी बाग आपली आहे, पण वादळ येऊन गेल्यावर कळतं की वाळलेल्या पानावर सुद्धा आपला अधिकार नसतो. आपण मिळवलेलं नियंत्रण हे आपला सर्वात मोठा विजय असतो. आपल्या आयुष्यातील अनमोल क्षण ज्या लोकांना देतो त्या लोकांनाच जर आपली कदर नसेल तर त्यांच्याशी भांडत नाही बसायचं. It's okay म्हणून त्यांना आयुष्यातून काढून टाकायचं. मित्रांनो, जेव्हा एकट्याने संघर्ष कराल तेवढंच ताकदवान राहाल. अजिबात कोणाच्या भरवशावर बसू नका. स्वतःची ढाल स्वतः व्हा आणि स्वतःच्या जोरावर तुमचं अस्तित्व उभं करा. सगळ्यांना सगळं सांगायचं नसतं, पण जो आपल्या भावना शब्दांविना समजून घेतो त्याच्यापासून काही सुद्धा लपवायचं नसतं. आयुष्य दुःखाविरुद्ध लढता आलं पाहिजे आणि हृदय दुखावणारी व्यक्ती समोर असतानाही हसता आलं पाहिजे. जीवनात अशक्य असं काहीच नसतं. फक्त गेले ते सोडून द्या आणि जे आहे त्याचा स्वीकार करा. टीका, निंदा, द्वेष, राग, तिरस्कार हे सगळं यशस्वी लोकांच्या नशिबी असतं. अपयशी लोकांना कोणीही विचारत नाही. मित्रांनो, आयुष्याचा प्रवास करत असताना आपण काय सोडून द्यावं हे आपल्याला माहिती असणं गरजेचं असतं. एक दोन वेळा समजावून सांगून सुद्धा जर एखाद्याला पटत नसेल तर त्याला समजावणं सोडून द्यायचं असतं. ऐकूनही न ऐकल्यासारखं करत असतील तर उगाच संवाद साधणं हे सोडून द्यायचं असतं. मुलं मोठी झाल्यावर स्वतंत्रपणे निर्णय घेत असतील तर पाठीमागे लागणं सोडून द्यायचं असतं. एका ठराविक वयानंतर कोणी नावं ठेवलं तर मनावर घेणं सोडून द्यायचं असतं. संपर्क साधून सुद्धा आपल्याला टाळलं जात असेल तर संपर्क करणंच सोडून द्यायचं असतं. मित्रांनो, आपल्या हातात काहीच नाही हा अनुभव आल्यावर इतरांची आणि भविष्याची चिंता करणं सोडून द्यायचं असतं. इच्छा आणि क्षमता यात फार अंतर पडायला लागलं की स्वतःकडून अपेक्षा करणं सोडून द्यायचं असतं. प्रत्येकाचे जीवनचरित्र हे वेगवेगळं असतं. आकार, रंग सगळंच वेगळं असतं. म्हणूनच म्हणते, तुलना करून सोडून द्यायचं असतं. मित्रांनो, भेट होण्यासाठी दोन्ही बाजूंनी तेवढीच तळमळ असायला हवी. ज्या कुटुंबात प्रत्येकजण एकमेकांचा हात धरून चालतात त्यांना कधीही दुसऱ्याचे पाय धरण्याची गरज नसते. जेवण हे मोजकंच असतं, पण ते हसत हसत जगायचं असतं. जुळलेलं नातं कधी तोडायचं नसतं. आनंद दुःखाने भरलेलं हे आयुष्य असतं. कुठे काही हरवतं तर कुठे काही सापडतं. त्यातूनच हरवलेलं शोधायचं असतं आणि सापडलेलं ते नातं प्रेमाने जपायचं असतं. जेव्हा व्यक्तीसमोर मन मोकळं होतं तेव्हा थकलेल्या मनाला आधार मिळत असतो. स्त्रियांचं सुंदर दिसण्यापेक्षा अधिक महत्त्वपूर्ण असतं ते त्यांचं आत्मनिर्भर असणं. मित्रांनो, नातं तेव्हाच टिकतं जेव्हा ते तुटू नये म्हणून दोन्ही बाजूंनी काळजी घेतली जाते. जावई हा चांगलाच असतो कारण तो मुलीला आनंदी ठेवतो आणि मुलगा हा वाईट असतो कारण तो सासरच्यांना आनंदी ठेवतो. काही गोष्टी या मनातच सुरक्षित असतात. आपण शेवटच्या क्षणापर्यंत साथ द्यायची, पण फक्त आपला वापर होऊ देता कामा नये. मित्रांनो, विषय पैशाचा आला की आपलेही आपण राहत नाही. आपल्या मुलाला वाईट व्यसन लागलं असेल तर त्याच्यावर उपचार करा, पण लग्न झाल्यावर सुधारेल हा गैरसमज मनातून काढून टाका. कारण दुसऱ्याची मुलगी म्हणजेच तुमची बिघडलेली औलाद दुरुस्त करण्याची मशीन नसते. पर्याय म्हणून आपली निवड असेल तर त्या नात्यांचं ओझं वाहणं तिथेच थांबवलं पाहिजे. मित्रांनो, आयुष्यात एकदा तरी एकटेपणाची जाणीव होणं खूप गरजेचं असतं. त्या व्याकुळ अवस्थेतच आपली आपल्याशी ओळख होत असते. जीवनात स्वप्न पूर्ण करायची असतील तर तुमच्या वाटेला संघर्ष येतच असतो. अशी मानसिकता ठेवून प्रयत्न करत राहा, कारण संघर्षाचा सामना केल्याशिवाय स्वप्न पूर्ण होत नसतात. तुम्ही गरज आहात की गरजेचे आहात हे तपासून घ्या, फार फरक पडतो. मित्रांनो, सौंदर्य नाही तर संस्कार बघून नातं जोडा, कारण अनेकदा पॅकिंग चांगलं असतं पण सामान मात्र खराब असतं. हवं तसं नाही मिळालं तर वाईट वाटून घ्यायचं नाही, आपल्यासाठी नव्हतं असं म्हणून ते सोडून द्यायचं असतं. आयुष्यात प्रत्येकजण स्वतःसाठी जगत असतो, पण आईवडील मात्र फक्त आपल्या मुलांसाठी जगत असतात. चांगलं मन आणि चांगला स्वभाव हे दोन्ही आवश्यक असतात. चांगल्या मनाने काही नाती जुळतात तर चांगल्या स्वभावाने ती नाती आयुष्यभर टिकून राहतात. वडिलांच्या चेहऱ्यावर आपल्यामुळे आनंद बघणं हे जगातील सर्वात मोठं सुख असतं. खूप पैसा कमावून सुद्धा आयुष्याचे गणित चुकत असेल तर कुठेतरी पैशाव्यतिरिक्त काही कमवायचं राहिलं का याचा विचार करायला हवा. मित्रांनो, लोक तुमची प्रतिमा नष्ट करू शकतात, तुमचं व्यक्तिमत्व खराब करू शकतात, तुमच्याबद्दल अफवा निर्माण करू शकतात, पण तुमचं चांगलं काम हे कधीच हिरावून घेऊ शकत नाहीत. कारण ते तुमचं कसं वर्णन करतात हे महत्त्वाचं नसतं. जे तुम्हाला चांगले ओळखतात त्यांच्याकडून तुमचं नेहमीच कौतुक होत असतं. मित्रांनो, माणूसच माणसाचा औषध असतो. काही माणसांमुळे वेदना होतात तर काहींमुळे वेदना कमी होतात आणि असं वेदना कमी करणारी व्यक्ती आयुष्यात असायला भाग्य लागतं. सगळं परत मिळतं पण वेळ आणि माणूस पुन्हा मिळत नाही. गाव गोळा करून सगळ्यांची गरज भागते, पण एकनिष्ठ राहायला इमानदारी रक्तात असावी लागते. प्रत्येक जण सुंदर असतो, कोणी चेहऱ्यानं तर कोणी मनानं.
मित्रांनो, आयुष्याचा प्रवास करत असताना वैवाहिक जीवनात काही गोष्टी एकमेकांना सांगणं महत्त्वाचं असतं. दोघांनी एकमेकांना सपोर्ट करणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. आणि मित्रांनो, हे जर आपण केलं तर आपलं वैवाहिक जीवन हे खूप आनंदाचं जात असतं. मित्रांनो, एकमेकांशी आयुष्यभर प्रामाणिक राहायचं असतं. एकमेकांवर नेहमीच विश्वास ठेवायचा असतो. आपण कितीही बिझी असलो तरी एकमेकांना वेळ हा द्यायचाच असतो. कोणतीही लहान मोठी गोष्ट, कोणताही प्रॉब्लेम एकमेकांशी शेअर करायचा असतो. मित्रांनो, एकमेकांना कायम सपोर्ट करत राहायचं असतं. प्रत्येक सुख दुःखात एकमेकांनी सोबत राहायचं असतं आणि इतरांशी कधीही कंपेअर न करता जे आहे त्यातच समाधानी राहायचं असतं. आणि जर असं केलं तर आयुष्याचा प्रवास, वैवाहिक जीवन हे निश्चितच आनंदाचं होत जातं. माणूस गरिबीमुळे किंवा पैसा नसल्यामुळे कधीच खचत नसतो, तर माणूस तेव्हाच खचून जातो जेव्हा काही लोक आपले असून सुद्धा क्षणोक्षणी परकेपणाची जाणीव करून देतात. नवरा बायकोच्या नात्यात कितीही भांडणं झाली तरी शेवटी वाईट वेळेत तेच एकमेकांना साथ देतात, अगदी शेवटच्या क्षणापर्यंत. मित्रांनो, नवरा घरापासून दूर असेल तरी माणसाने भरलेलं घर सुद्धा बायकोला ओसाड आणि रिकामं वाटतं. नवरा बायकोचं नातं एवढं भारी पाहिजे की पैसा नसला तरी संसार मात्र सुखाचा केलाच पाहिजे. मित्रांनो, 36 गुण जुळून काहीच उपयोग नसतो. नवरा बायकोला आयुष्यभर खुश राहण्यासाठी फक्त 4 गुणांची गरज असते: प्रेम, काळजी, आदर आणि जबाबदारी. मित्रांनो, मोकळीक कितीही मिळाली तरी मर्यादा आणि संस्कार यांचा समतोल ठेवावा लागतो. प्रेम हे असं करायचं की लाखोंच्या गर्दीत सुद्धा आपल्याला फक्त तीच व्यक्ती दिसली पाहिजे. सुखी संसाराचा एकच मंत्र आहे, चुका एकांतात सांगायच्या आणि कौतुक चार चौघात करायचं. जी माणसं पायाने चालतात ती फक्त अंतर कापतात आणि जी माणसं डोक्याने चालतात ती निश्चितच ध्येय गाठतात. शेतात काय पिकतं यापेक्षा बाजारात काय विकतं हे ज्याला कळतं तो माणूस जीवनात निश्चित यशस्वी होतो. यशस्वी माणूस तोच होतो ज्याच्यावर शत्रूने लिंबू फेकलं तरी तो त्याचं सरबत करून पितो. जाणीव हा शब्द खूप छोटा आहे, पण याचा अर्थ फार मोठा आहे. कारण जाणीव ठेवणं हे प्रत्येकाला जमत नाही आणि जो ठेवतो तो माणुसकी जपत असतो.
आयुष्यात आलेल्या एका दुःखामुळे जर आपण हताश होऊन बसलो तर पुढे आयुष्यात येणारी सुख आपल्यावर रुसून निघून जातील. मित्रांनो, माणसाने जशास तसं वागावं, कारण समोरचा जोपर्यंत स्वतः दुखावला जात नाही तोपर्यंत त्याला दुसऱ्यांचं दुःख चेष्टेचाच विषय वाटतो. तुमचा अपमान करणाऱ्यांना उत्तर देत बसू नका. स्वतः प्रामाणिकपणाने मेहनत करत राहा, कारण तुमचं यश अपमान करणाऱ्यालाही तुमचा सन्मान करायला भाग पाडतं. मित्रांनो, किंमत न देणाऱ्याला आपण किंमत देत राहिलो तर आपलीच किंमत कमी होते. ज्याची आपण कधीच किंमत मोजत नाही तेच किती किमती असतात, जसं की झोप, शांतता, आनंद, हवा, पाणी, प्रकाश आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच आपला श्वास. आणि प्रेमळ भक्तांनो, आजचा व्हिडिओ इथे संपत आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.